Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धरमनाथ बीज याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. माघ शुक्ल द्वितीया अर्थात धरमनाथ बीज काय आहे, या दिवसाचं महत्त्व, या दिवशी आपण कुठली आध्यात्मिक सेवा करायला हवी आणि धरमनाथ बीज कशा पद्धतीने साजरी करायला हवी आणि ती का करायला हवी याविषयीची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. धरमनाथ बीज ही प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते, परंतु आज आमच्याकडच्या पद्धतीने धरमनाथ बीज कशी साजरी केली जाते ही तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तर आपण धरमनाथ बीज साजरी करण्यामागे काय महत्त्व आहे हे पाहणार आहोत. तर असे मान्यता आहे की धरमनाथ बीज जर आपण साजरी केली तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दुःख, दारिद्र्य, आजारपण येणार नाही. म्हणजेच काय तर आपल्याला एक सुखी, समाधानी आणि संपन्न असे आयुष्य लाभेल आणि प्रत्यक्ष लक्ष्मी माता त्याच्या घरात वास करेल. आणि म्हणूनच खूप सारे लोक ही धरमनाथ बीज मोठ्या उत्साहाने साजरी करतात. आता आपण पाहणार आहोत की या दिवशी आपल्याला नक्की काय करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी नैवेद्य करावा लागतो. नैवेद्यानुसार प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने नैवेद्य दाखविला जातो, परंतु प्रामुख्याने यामध्ये कौल, आंबील, मेथीची भाजी, उकडलेले चणे, घेवड्याची भाजी आणि वांग यांचा नैवेद्य असतो. काही भागांमध्ये याच दिवशी नवनाथांना सगळ्यात प्रिय असणारे उडदाचे वडे देखील केले जातात किंवा उडीद डाळीचं घुटं आणि भाकरी याचा देखील नैवेद्य दाखविला जातो. तुमच्या भागात जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार, परंतु तुम्हाला या पद्धतीने नैवेद्य हा अर्पण करावा लागतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौल, म्हणजे ज्याला आपण काला मलिदा म्हणतो. जे धान्य तुमच्याकडे प्रामुख्याने खाल्लं जातं, गहू, ज्वारी, बाजरी यांच्या पिठापासनं भाकरी किंवा चपाती करून घ्यायची आणि गूळ कालवून त्याचा काला बनवायचा. त्याचप्रमाणे आंबीलमध्ये जे ताक आहे त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळाचं पीठ घालून नंतरून ते थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आंबील तयार करायचं आहे. त्यानंतरनं हरभऱ्याची भाजी किंवा मेथीची भाजी जी तुमच्याकडे नैवेद्यात दाखवली जाते ती भाजी तुम्ही या नैवेद्यात दाखवायची आहे. त्याचप्रमाणे जे काळे चणे असतात ते रात्रभर भिजून दुसऱ्या दिवशी मीठ आणि तेलात परतून घ्यायचे आहे आणि वांग्याची सुके वांगे हे ठेवताना संपूर्ण ठेवायचे आहे, त्याचे कुठल्याही प्रकारचे काप करायचे नाही. आणि घेवड्याची किंवा वालाची भाजी केली जाते. काही ठिकाणी याच नैवेद्यावरती वरण भात देखील ठेवला जातो आणि तुपाची धार सोडली जाते. आणि काही ठिकाणी पाटवड्या बनविल्या जातात, म्हणजे बेसन पिठाच्या ज्या थापीव वड्या असतात त्या देखील ठेवल्या जातात.
हे सगळे जे पदार्थ आहेत ते तुम्ही संध्याकाळी 6च्या अगोदरच बनवून घ्यायचे आहे, कारण हा नैवेद्य म्हणजेच जे ठम पाजळणे म्हणतो, ही जी सेवा आहे ती तुम्हाला 6 ते 7 या वेळेस करायची असते. म्हणजेच काय तर तुम्हाला आधी ही सगळी पूर्वतयारी करावी लागेल आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आणि ठम पाजळायचा आहे, ठम पाजळायचा म्हणजे नक्की काय करायचं तर 4 छोटे आणि 1 मोठा या पद्धतीने 5 दिवे केले जातात आणि या दिव्यांमध्ये जो मोठा दिवा आहे तो पेटवला जातो म्हणजेच पाजळला जातो. त्यासाठी ज्वारीचं जी काडी येते ज्याला सरकाळं म्हटलं जातं त्याला कापूस गुंडाळला जातो आणि तो पाजळला जातो आणि त्यानंतर ते जे काडी आहे ती तुम्हाला आंबीलमध्ये बुडवावी लागते. अशा पद्धतीने तुम्ही ठम पाजळता आणि जे काही आपण नैवेद्य बनवला आहे तो चपाती, त्याच्यावरती तो काला मलिदा, त्यानंतरनं जी भाकरी किंवा चपाती ठेवली आहे त्याच्यावरतीच तुम्हाला ते दिवे ठेवायचे आहेत. त्याच दिव्यांसोबत तुम्हाला ह्या भाज्या आणि गुळ आणि गुळकाला आणि आंबील ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा नैवेद्य नवनाथांना अर्पण करायचा आहे. या दिवशी तुम्ही नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथाचं पारायण करू शकता आणि नाही जमलं तर फक्त 34वा अध्याय आहे तो देखील वाचन करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा अखंड जप करायचा आहे, जितकं पॉसिबल होईल तितका, परंतु ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या जपाचा तुम्हाला मनन करायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही आपण ही सेवा करणार आहोत त्यात अशी मान्यता आहे की जो ठम पाजळायचा असतो ती जी व्यक्ती आहे तो जो अधिकार आहे तो म्हणजे असा की त्या व्यक्तीला वडील नसले पाहिजेत. याविषयीची जी छोटीशी कथा आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. म्हणजेच काय तर ठम पाजळण्यासाठी ज्या व्यक्ती लागतात त्यांना जे वडिलांची छत्रछाया आहे ती नसते त्यांना हा अधिकार असतो आणि काय आहे यामागचं रहस्य हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला नाथ संप्रदायाची दीक्षा घ्यायची असेल तर याच दिवशी गुरु तुम्हाला दीक्षा देतात, म्हणजे जो कानशीर हा विधी आहे तो पूर्ण केला जातो. यामध्ये मग तुमच्या कानामध्ये बाळी घालणं असेल, भगवे वस्त्र लेणं असेल किंवा ज्या रुद्राक्षाच्या माळा असतात त्या अंगावर परिधान करायच्या असतील, यासारखे विधी या दिवशी पूर्ण केले जातात. आणि पहिली भिक्षा ही तुम्हाला तुमच्या आईकडनं घ्यावी लागते. त्यानंतरनं 4 घरे फिरून तुम्हाला भिक्षा मागावी लागते आणि त्या भिक्षे जी जमवलेली भिक्षा आहे तिचे 3 हिस्से करून पहिला हिस्सा स्वतःसाठी, दुसरा हिस्सा गायीसाठी आणि तिसरा जो हिस्सा आहे तो इतरांना वाटण्यासाठी द्यायचा आहे.
त्याचप्रमाणे संसारिक जीवनामध्ये राहून तुम्हाला परमार्थ कसा साधायचा हे या संप्रदायाची शिकवण तुम्हाला गुरुकडनं मिळते. आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असा वाटला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.